कसं काय मंडळी, हा कमेंट बघा. भावा मेथीची भाजी मला खूप आवडते यार. कधी ती शेंगदाण्याच्या कूट वापरून तर कधी मूगडाळ वापरून करतात ना. लहान होतो तेव्हा शाळेतले मित्र आणायचे. तुझं चॅनल पाहिलं, आपण घरी कशी बनवतो तशीच रेसिपी तू सांगतो. I like that. ते रेसिपी अपलोड करशील का? तर नक्की आपण आता मेथीची रेसिपी करूयात आणि दोन्ही पण करूयात. ही आपले दोन्ही चॅम्पियन तयार आहेत. उजवीकडे शेंगदाण्याचा कूटवाली, डावीकडे मुगडाळवाली. पण जिंकणार कोण? थांबा, आधी आपण बनवूयात. सगळ्यात आधी आपण बघूयात सामग्री. तर आपण घ्यायची आहे थोडी मेथी, त्यानंतर ना मूग डाळ किंवा शेंगदाणा कूट, तुमचा कॅप्टन निवडून घ्या. वाटलेला लसूण मिरची घ्यायचं आहे, एक चमचा मोहरी घ्यायची, एक चमचा जिरे घ्यायचे, चवीनुसार मीठ घ्यायचे आणि एक चमचा हळद घ्यायचे. आता सगळ्यात आधी आपण पॅनमध्ये टाकून घेणार आहोत तेल. तेल थोडं गरम होऊन द्यायचं आहे आणि सामग्रीची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता आपण यात टाकणार आहोत मोहरी, ती थोडी तेलामध्ये उडून द्यायची आहे. त्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत जिरे, ते पण तेलामध्ये थोडं उडून द्यायचं आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत मिरची लसूणची आपण वाटलेली पेस्ट आणि याला चांगलं आपण परतून घेणार आहोत. तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा पुढची व्हिडिओ तुम्हाला कशावरती बघायला आवडेल. तुमच्या नवनवीन रेसिपी कमेंटमध्ये शेअर करा, म्हणजे त्या रेसिपी पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करूयात. आता इथे आपण टाकणार आहोत हळद आणि आता हळद टाकल्यानंतर याला छान आपण मिक्स करून घेणार आहोत. हळदीचा रंग चांगला याला चढत आहे. बघा व्हिडिओमध्ये कसा स्वादिष्ट असा सुगंध आता येत आहे किचनमध्ये. आता आपल्या शोची हिरोईन मेथी पटदिशीने आपण पॅनमध्ये टाकून घेऊयात. चांगली फुगीर अशी पॅनमध्ये दिसत आहे. आता तिला आपण हलक्या हाताने परतून घेणार आहोत. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंट देखील करा तुम्हाला पुढची रेसिपी कोणती आवडेल. आता आपण जुगलबंदी पुन्हा एन्जॉय करूयात. आता आपण यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. आता आहे क्लायमॅक्स. स्क्रीन स्प्लिट करून डावीकडे टीम मूगडाळ, उजवीकडे टीम शेंगदाणा कूट. दोघींची चाल एकच आहे, फक्त साथीदार वेगळा आहे. तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करताय खाली कमेंटमध्ये लिहा, टीम मूगडाळ की टीम शेंगदाणा कूट. आता दोन्ही भाज्या आपल्या लगभग लगभग तयार झालेल्या आहेत. ही बघा मूगडाळ एकदम तयार झालेली आहे.
आणि शेंगदाण्याच्या कूटची मेथी पण आपली तयार झालेली आहे. डावीकडचे स्टार मुगडाळ मेथी तयार, उजवीकडचे हिरो शेंगदाणा कूट मेथी तयार. स्वादिष्ट अशी, सिंपल अशी, पौष्टिक अशी तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन सबस्क्राईब करा. तुमच्या टीमचं नाव कमेंटमध्ये टाकलं का ते एकदा चेक करा. पुढच्या वेळी कोणत्या डिशचं फूड फेस ऑफ करायचं आहे ते पण मला सुचवा. आणि तोपर्यंत खात राहा, छानपैकी बनवत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.